मित्रांनो, बातमी खूपच महत्त्वाची आहे, कारण की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता कारवाई केली जाणार आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी नवनवीन अपडेट्स मिळत जाईल. तर मित्रांनो, चला व्हिडिओकडे वळूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्याच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या बोगस लाडक्या बहिणींचा आता खैर नाही, कारण त्यांनी नियम डालवून डावलून पैसे लाटले आहेत. अशा बोगस लाडक्या बहिणींवर थेट फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत. मित्रांनो, ही मोठी सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. फौजदारी गुन्हे दाखल होणार आहे, त्यांच्यावर पोलीस कारवाई करणार आहे. ज्या महिलांनी बोगसरित्याने फॉर्म भरलेला आहे, अर्ज केलेला आहे, अशाच राज्याच्या तिजोरीवर डल्ला टा मारणाऱ्या बोगस लाडक्या बहिणींना आता खैर नाही, असं सरकारकडून स्पष्ट करण्यात येत आहे. तर असं म्हटलं आहे, बोगस लाडक्या बहिणीवर थेट फौजदारी दाखल गुन्हे होणार आहेत. तर असा इशारा दुसरा तर तिसरा कोणी नाही तर सार्वजनिक बा सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिला आहे. महत्त्वाची बातमी खूप इम्पॉर्टंट आहे, महिलांनो जाणून घ्या. तुम्ही जर बोगसरित्या तुमचं जर अर्जामध्ये काही असेल तर तुम्ही लवकरात लवकर ते चेंज किंवा प्रक्रिया काहीतरी करा, नाहीतर तुमच्यावर फौजदारी कारवाई होणार आहे. ज्या म महिलांनी बोगसरित्या अर्ज केलेला आहे, ज्या महिलांनी याचा गैरवापर केलेला आहे, योजनेचा अपात्र असूनसुद्धा फायदा घेतलेला आहे, अशा महिलांवर आता कारवाई केली जाणार आहे. तर मित्रांनो, म आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि लातूरचे पालकमंत्री शिवेंद्र बा राजे भोसले यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. मित्रांनो, तर महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा असं स्पष्ट केलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सहजतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनास आला आहे. याबाबत चार ऑक्टोबर रोजी पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मित्रांनो, यात आता गुन्हे दाखल होत आहे. जर तुम्ही फ्रॉड परी पद्धतीने किंवा रीतसर पद्धतीने अर्ज केला नाही, बोगस पद्धतीने अर्ज केला केलेला असेल तर अशा महिलांना आता फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे, त्यांच्यावर पोलीस कारवाई होणार आहे. तर मित्रांनो, चार ऑक्टोबर रोजी पहिला गुन्हा पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तर सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झालेला आहे. सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो, खूप महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे की आता फौजदारी गुन्हे दाखल होणार आहे. ज्या पण महिला बोगस पद्धतीने अर्ज केला आहे, ज्या महिलांनी बोगस पद्धतीने अपात्र पद्धतीने जर या योजनेचा फायदा घेतला असेल, अशा महिलांवर आता कारवाई करण्यात येणार आहे. मित्रांनो, सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक काय कारवाई करण्याचे असे निर्देश अदिती तटकरे बाल विकास कल्याण मंत्र्यांनी दिलेले आहे. तर महिलांनो, महिला व बाल विकास विभाग अर्जदाराच्या छाननीबाबत अत्यंत सजग असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करण्यावर कठोर काय कारवाई करण्यात येणार येत आहे. महिलांनो, सर्वात महत्त्वाची बातमी अशी आहे, आता ज्या महिला बोगस पद्धतीने अर्ज केला आहे, ज्या महिलांनी अपात्ररित्या हा जी योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर आता अशांवर कारवाई होणार आहे, यांच्यावर फौजदारी कारवाई होणार आहे, यांचे पैसेसुद्धा पुन्हा वापस घेण्यात येणार आहे आणि यांच्यावर कारवाई होणार आहे. मित्रांनो, ज्या पण महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे या महिला लाभार्थी महिलांसाठी ही योजना तर जे की पात्ररित्या ज्यांनी लाभार्थी आहे त्यांनाच भेटणार होते, पण काही महिलांनी काही माणसांनीसुद्धा याच्यामध्ये गैरप्रकार करून बनावट कागदपत्रे तयार करून फॉर्म भरलेले होते आणि या योजनेचा लाभ घेतला आला. आता रीतसर पडताळणी चालू आहे मित्रांनो, स्टेप बाय स्टेप गव्हर्मेंट यावर कारवाई करत आहे. मित्रांनो, जर तुम्हीसुद्धा या योजनेचा बोगस पद्धतीने अर्ज केला असेल तर आत्ताच तुमच्या जे काही प्रशासन जवळ जा, जिथे जाऊन तुम्ही अर्ज केला आहे, समजा ऑनलाईन अर्ज केला असेल तिथे तुम्ही निवेदन द्या की तुम्ही चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे, पुन्हा पैसे वापस करा, नाहीतर तुमच्यावर फौजदारी कारवाई होणार आहे, असं मुख्यमंत्री यांनीसुद्धा स्पष्ट केलं आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचे जे मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांनीसुद्धा हे स्पष्ट केले आहे की फौजदारी कारवाई होणार आहे. सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो, माहिती जाणून घ्या. हाच होता आजचा व्हिडिओ. तर महिलांनो, सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन अपडेट्स मिळत जाईल. तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा आणि